बघा, या ठिकाणी क्लासचं सामान तोडत आहे पोरं.
तो चलिए शुरू करते हैं.
क्लासमध्ये काय चालू आहे ते? होय, इथे निघालं. राहू दे, काय होत नाही आपलं क्लास. हे बघा काय चालू आहे क्लासमध्ये. सगळेजण नाही का मोबाईल बघतात. हे बघा, हे नाही का, हे माणूस नाही का कधीच नाही का बन्सल टी शर्ट घालत नाही हो. बघ यो बन्सल टी शर्ट घालत नाही कधीच. काय चालू आहे मग?
थांबा.
हे बघ काय करतोय बघ.
आहे का काही आता आम्ही याचं नाव कारण ते आपल्याकडे काय ठेवलं असेल तुम्हाला कळलंच असेल. नाही, त्याचे बायसेप्स बघा फक्त. कॉम्पिटिशनला जर इंटरेस्टेड असेल तर 100% आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
भाई फुल बाई मटेरियल आहे.
सस्पेंस वगैरे बाहेर गौरव खन्ना.
बिग बॉस कोणी जिंकलं? कोण जिंकलं बिग बॉस? हे कसं काय जिंकलं नाही?
कोण नाही त्याला बिग बॉस दाखवलं नव्हतं.
ते गौरव खन्ना त्याचाच मित्र ना ते.
Hello guys, welcome back. मी तुम्हाला दाखवत आहे तिथं आम्ही आत्ता क्लासमध्ये आहे. ते बघा, तिथं तोडला आहे वुडन ब्लॉक. हे बघा, या ठिकाणी क्लासचे सामान तोडत आहे पोरं. हे बघा, हे हे केलेलं आहे. यांना आपण हे बक्षीस देत आहे. टाकलंय, हे काढून टाकलं आहे या ठिकाणी. हे आमचं प्युअर बन्सलाइट मॅच. हे बघ, त्याचा सगळ्यात खाली असेल तो याला मारणार. मग याचा खाली आला मग मला. आता आम्ही तुम्हाला कशी करायची ते पण दाखव. असं जायचं नसतं कधी. त्याला म्हणतात गाणं. आता खाली ना वॉचमन होता, वॉचमनने लय मारला असतं म्हणून आम्ही केलं. हे बघा, याला म्हणतात टेडी गेली, याला म्हणतात आर्टिस्ट.
हाय गाईज, आता नाही का आमचं क्लास सुटलेलं आहे. ते नाही का अभिनवपुरी याचं नाही का बायोचं लेक्चर आहे म्हणून इथं थांबणार आहे हो. माझा क्लास सुटलाय, मला झेपत नाही PCMB म्हणून नाही का PCM घेतलं मी. पेपरमध्ये लय वाट लागली लय.
आम्ही PCMB घेऊन पस्तवतोय.
आणि एक पोरगा नाही का सोडून गेला PCMB वाला, क्लासच सोडून गेला. आता आम्ही घरी चाललोय. आता या ब्लॉग एंड करतो आम्ही. पुढच्या ब्लॉगमध्ये लवकर लवकर भेटू. बाय.